दीपावली निमित्त नगरसेवक विष्णू माने यांच्या पुढाकाराने वार्ड क्रमांक 8 मधील कर्मचाऱ्यांना फराळ व भेटवस्तूंचे वाटप. दीपावली भाऊबीजनिमित्त कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील स्वच्छता कर्मचारी, पाणीपुरवठा विभाग, इलेक्ट्रिक विभागातील मनपा कर्मचाऱ्यांना दीपावलीनिमित्त भेटवस्तू व फराळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांना फराळ आणि भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी आकाश बिराजदार athletics, Amruta Rajaram Waware MBBS, Sujal Chandanshive mechanical engineer, Revati Salunke judo Bhopal यांचा विविध क्षेत्रात यश संपादन केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीमती लक्ष्मीबाई अण्णासाहेब माने, माजी महापौर नितीन सावगावे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष नगरसेवक विष्णू माने, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, स्वच्छता निरीक्षक सिद्धार्थ ठोकळे, अतुल आठवले, याकूब मद्रासी, अश्विन पाटील, जितेंद्र हेगडे, राहुल कांबळे, श्री मुलानी, श्री लोखंडे, पाणीपुरवठा विभागाचे दादा कोळेकर, आशुतोष धोत्रे, गजानन कोळेकर, संजय काबुगडे, मुकादम प्रकाश चव्हाण, मुकादम संजय आयवळे, बाळासाहेब माने, शंकर गोयकर, संजय पाटील, दिगंबर यादव, दत्ता कुल्लाळ, हनुमंत खरात, निलेश साखरे, नाथा घेरडे, केडी पाटील, प्रतीक पाटील, धोंडराम माने, कैलास भगत, संजय पाटील, सुमित पाटील, विजय झांबरे, भारत हनुमाने, श्री हत्तीकर, मेघना शेवाळे, प्रमिला साळुंके, सौ कागे, दिनकर लांडगे, श्री रुपनर, गजानन यमगर, श्री जाधव, श्री आवळे, अजित ठेंगील, राकेश वठार, प्रतीक ढवळ, भारत माने, मुनीर मुल्ला, महेश शिंदे, तात्यासाहेब खोत, शंकर गोयकर, श्यामल ढोबळे, संपत पाटील, मनोज लांडगे, अरुण दळवी, श्री मालेदार, गजानन कोळेकर, भारत माने, प्रशांत देशमुख आदीसह भागातील नागरिक व महापालिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.